धबधब्यात पोहताना अचानक तरुणाच्या पॅन्टीत घुसला साप पण मग भलतच घडलं व्हिडिओ पाहून थरकाप पुढील उंचावरून कोसळणारे धबधबे लोकांना भुरळ घालतात मात्र याच ठिकाणी जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता जास्त असते दरम्यान अशीच एक घटना सध्या समोर आली आहे जगात अनेक प्रकारचे ऍडव्हेंचर स्पॉट्स आहेत त्यामुळे धबधब्यांचाही समावेश आहे निसर्गानं हे अतिशय विलोभनीय असे देखावे निर्माण केले आहेत काही ठिकाणी उंचावरून कोसळणारे धबधबे लोकांना भुरळ घालतात मात्र याच ठिकाणी जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता जास्त असते पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अनेक प्राणी बाहेर येत असतात त्यात सगळ्यात जास्त प्रमाण असतं ते सापांचं याच काळात साप जमिनीतून बाहेर येतात कारण जमीन थंड झालेली असते त्यामुळे अशा ठिकाणी काळजी घेण्याचं आवाहन केलं जातं दरम्यान अशीच एक घटना सध्या समोर आली आहे त्या सापाचं नाव एकूणच धडकी भरते हात साप जर एखाद्याच्या पॅन्ट मध्ये शिरला तर काय होईल याचा विचार करा हा व्हिडिओ पाहून नक्कीच हादरून जाल पावसाळ्यात मजा मस्ती करण्यासाठी धबधबे किंवा धरणाच्या ठिकाणी भेट देतात पण अशा ठिकाणी भेट देताना अनेकदा लोक आपल्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करतात आणि स्वतःचा जीव धोक्यात टाकतात हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही कळेल की पावसाळ्यात फिरायला गेल्यावर सतर्क राहणं आवश्यक आहे या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की उंचावरून कोसळणाऱ्या धबधब्याखाली काही तरुण मजामस्ती करताना दिसत आहेत काही पर्यटक धबधब्याखाली अंगुळीचा आनंद लुटताना दिसत आहेत यावेळी धबधब्यात पोहताना अचानक एका तरुणाच्या पॅन्टीत साप शिरतो पाण्यात पोहताना पॅन्टीत साप शिरल्याचं कळताच तरुण पानाबाहेर आला त्याच्या मित्रांनी हा साप पाहिला या तरुणानं पॅन्टीत शिरलेल्या सापाचं डोकं दागून धरलं मग पॅन्टीत शिरलेला साप त्याचे मित्र काढू लागले सापाला पाहून त्याच्या सहित त्याचे सर्व मित्र घाबरले होते मात्र ते मित्राचा जीव वाचवण्यासाठी सापाला पॅन्ट मधून खिचत होते काही वेळ प्रयत्न केल्यानंतर त्याच्या मित्रानं जोर लावून साप पॅन्टीच्या बाहेर खिचला हा व्हिडिओ सुरत मिमी सेंट्रल नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे हा का कुठला व्हिडिओ आहे ते कळू शकलं नाही आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा ब्युरो रिपोर्ट स्टार टी व्ही नाईन मुंबई